पहिला आणि दुसरा आता मराठा समाजासमोर नाही विषय राहिला. मराठा समाज ठरल्याप्रमाणे पूर्ण मुंबईकडे जाण्याची तयारी करतोय, हे काल सिद्ध झालेलं आहे. मराठा समाज प्रचंड ताकदीनं मुंबईकडे येणार आहे, कारण आता हे शेवटचं आंदोलन आहे. कारण आंदोलन करण्याचा सुद्धा मराठा समाजाला आता कंटाळा आलेला आहे. आता काय होईल ते होईल, पण आता आरक्षण घेतल्याशिवाय मागं हटायचं नाही आणि हा शेवटचा लढा आहे. त्यामुळं सगळे मुंबईकडे निघाले. या राज्यातले सगळा मराठा बांधव पंचवीसला सकाळी जर निघाला तर पंचवीसला संध्याकाळी मुंबईतल्या मुक्कामाच्या ठिकाणी येतोय आणि सव्वीसला आम्ही सगळे करोडो मराठे एकत्र आझाद मैदान शिवाजी पार्ककडे जाणार.
आजच्या दिवसाचा रोडमॅप कसा आहे तुमचा?
आज मातोरीपासून मिठसांगवी, पाथर्डी करत करत करंजी आणि नगर बाराबाबळे करंजी घाटातून आज प्रवास करत करत तिसगाववरून आम्ही जातो.
काल अजित पवारांनी एक आरोप केलाय की कायद्याच्या चौकटीत आरक्षण देण्याचं अ, चालू आहे सर्व कायद्याच्या चौकटीमध्ये, परंतु संविधान हातात कुणी घेऊ नये, घेण्याचा प्रयत्न करू नये.
आत्ताच द्या, आत्ताच करा हे म्हणणं चुकीचं आहे असंही ते म्हणाले पुढे.
हम्म, नाही त्यांचं बरोबर आहे, त्यांचं बरोबरच असतं कधी पण. जनता कधी पण चुकीची आहे तर त्यांचं कधी पण बरोबरच असतं. कारण संविधान आम्ही हातात घ्यायचं नाही, त्यांनी पण नाही घ्यायला पाहिजे ना. कारण संविधानाने सांगितलंय की ज्यांच्या शासकीय नोंदी सापडल्यात त्यांना आरक्षण आणि न्याय दिला पाहिजे. आणि हे सरकारचं क्रम प्राप्त असतं. नुसतं बोलून समाजात रोष निर्माण होईल याच्यात काय मोठेपण आहे त्यांना, याच्यात तोडगा कसा काढता येईल, याच्यात सामंजस्याची भूमिका गोडीनं मार्ग कसा काढता येईल. कारण सत्ता येत असती जात असती, परंतु माणसाच्या मनात जर एखादा माणूस बसला जनतेच्या तर तो कायमचा मनातून उतरत असतो. त्यासाठी यातून तोडगा कसा काढायचा याच्यासाठी प्रयत्न करायला पाहिजेत. कारण त्यांना आणखीन सांगतो मी, आम्ही रस्त्यानं जरी कमी असलो ते तर कमी नाहीत, काल दहा पंधरा लाख लोक होते, परंतु आम्ही काल लोकांना वापससुद्धा लावलं की आपण येऊ नका आता गेवराईच्या पुढं. आम्ही सव्वीसला तोडगे काढा सव्वीसच्या आत, कारण तुम्ही जे म्हणताय ना संविधान हातात घ्यायचं नाही, सव्वीसला मराठी मुंबईतून मागं नेणार, कारण प्रत्येक गल्लीत असणार आहेत, माघारी पाठवणार कोणाला तुम्ही?
दोन दिवसाचा वेळ दिलेला आहे चर्चा करण्यासाठी तुम्ही काल भाषणात पण म्हणाले.
जाऊस तर घ्या म्हणा चर्चेला, काय आम्ही आमच्या मागणीवर ठामच आहेत आणि बहुतेक ते त्यांच्या मागणीवर ठाम आहेत वाटतं. मराठ्याला द्यायचं नाही, मराठ्यातले पोरं मोठे नाही झाले पाहिजे, कारण नोंदी सापडलेल्या असून जर आरक्षण मिळत नसलं तर हे मात्र मराठ्यांची ताकद काय हे बघायचं दिसतंय त्यांना. कारण नोंदी नसत्या तर मराठा समाजासमोर स्पष्ट चित्र झालंय आता. नोंदी नसत्या तर मराठ्याला दोनशे वर्षसुद्धा आरक्षण दिलं नसते. फक्त आंदोलन आणि आंदोलनच मराठ्यांनी करायचे हेच वाट्याला राहिलं असतं. परंतु ज्या नोंदी सापडल्यामुळं त्यांना काय करता येणार. आणि आम्ही तर सात महिने वेळ दिला, याच्यापेक्षा काय द्यायला पाहिजे? काय चूक आहे आमची? मराठा समाजाची अशी काय चूक आहे की तुम्हाला सात महिने वेळ दिला आणि आम्ही आमच्या गावाकडेच राहिलो, तुमच्या गावाकडं नाही आलो. बघूया दोन दिवस वाट नसता त्यांनी सुद्धा आता आमच्या गावात यायचं नाही. हो, कारण आम्ही जर दोन दिवसाच्या नंतर नाही केलं तर त्यांनी बी आमच्या गावात नाही यायचं.
एक दोन आज चर्चे
मग
एक दोन चार मंत्र्यांचा एकच सूर येतोय की बुवा तुम्ही मुंबईत ये- येण्याची भाषा करताय, मुंबईत तुम्ही येऊ नये बुवा, या सगळ्यांनी आवाहन केलेलं आहे.
आम्ही म्हणल्यावर जमन का तुम्ही मुंबईत येऊ नका? मुंबईत येऊ नका म्हणजे ही कोणची पद्धत आहे? ही कोणची भाषा आहे? मुंबईत येऊ नका म्हणजे काय भाषा आहे? दादागिरी?
शंभूराजे देसाई वगैरे.
ओ कोण हे बघा, दादागिरीची भाषा नाही ना. मुंबईत येऊ नका म्हणजे काय? म्हणलो का तुम्ही मुंबईत काय करता? पिढ्याना पार तुमच्यावर गुलाल टाकायला घेऊन यायलेत मराठी, नाही यायला पाहिजे का? अहो नशीबवान आहेत तुम्ही. आरक्षण दिल्याच्या नंतर गुलाल घेऊन येतात. आजकाल असे लोक आहेत, एकदा जर काम झालं ना म्हणजे जाऊ दे काय उपकार नाही केला. हे तुम्ही भाग्यवान आहेत की करोडोनं मराठी तुमच्यावर गुलाल टाकायला येणार आहे. आणि का देऊ नये तुम्ही? माझा साधा प्रश्न आहे, का देऊ नये? द्यायलाच पाहिजे, कारण त्या शासकीय नोंदी आहेत. आम्ही कोणचं वेगळं सोडून मागतोय तुम्हाला?
आज यायला चर्चेला या असं म्हणता तुम्ही? यायचं असेल तर या- यायचं असेल तर
मी काय आली म्हणून यायचं असलं तर या, नाही तर नका येऊ.
नाही नाही, चर्चेची दारं उघडी आहेत तुमच्या बाजूने.
उघडेच तर बंद केलेत नाही का? दाराला आमच्या कडी कोंडत नाही कवा या.
मग शक्यता आज अशी व्यक्त केली जाते की तुमच्या नगर मुक्कामामध्ये किंवा तत्पूर्वी सुद्धा सरकारचं एखादं शिष्टमंडळ येऊन तुमच्याशी भेटण्याची शक्यता आहे आणि मधला पर्याय तुम्हाला सांगण्याची शक्यता आहे.
आम्ही कधी नाकारलंय? नाकारण्याचं काय कारण? मात्र आम्ही आमच्या मागणीवरती ठाम आहे, जी सत्य आहे, ज्याच्यात माझ्या गोरगरीब करोडो मराठ्यांचे हित आहे ते लावून धरलंय. आता पुन्हा आंदोलन नाही आणि पुन्हा वापसही जाणं नाही.
बरं बरं आता जर शिष्टमंडळ तुमच्याकडे आज येणारच असेल तर त्या शिष्टमंडळाने असा कुठला मसुदा तुमच्याकडे घेऊन यावा की ज्या माध्यमातून तुमचं समाधान होईल?
नाही त्यांनीच काय आणलं ते बघू ना आपण आधी.
नाही, तुमचं काय त्यांना म्हणणं?
आपलं सांगून सांगून थकून गेलो आपण, सात महिने झाले आपलंच सांगतो आपण त्यांना
आता आता मुंबईच्या दिशेने चाललाय तर आजचे एखादे दोन असे मुद्दे.
की त्यांनी त्या चोपन्न लाख लोकांना नोंदी लगेच दिल्या पाहिजेत.
हम्म.
चोपन्न लाख प्लस त्यांच्या परिवाराला पण दिल्या पाहिजेत. आणि मग आद्य देशाचे विषय सगळे सोयऱ्यांचा ते उलट गेले तर सोयीचं जावं.
हम्म.
आम्हाला आम्ही हट्टी नाही आहेत, समाजालाही माहिती आहे आमची चूक पण काय नाही.
हम्म. हम्म.
जर एखाद्या लेकराला आरक्षण लागतंय मग त्याच्या जर नोंदी सापडल्या शासकीय, ती मागणी ह्याच्यात काय चूक आहे? हक्काचा असून तुम्ही देत नाहीत म्हणल्याच्या नंतर मराठा कसा थांबणार आहे? मराठा नाही थांबू शकत. आणि सव्वीसला तुम्हाला मुंबईत मात्र मग मराठा बाग वापस जात नाही आणि मी तर जातच नाही.
परवा
मी मुंबईतून वापस जाणार नाही. आरक्षणाचा गुलाल मराठ्यांच्या पोराच्या डोक्यावर टाकल्याशिवाय मी मुंबई सोडत नाही. आता
परवाचा जो मसुदा तुम्हाला दिला होता त्यात नेमके कुठले बदल आहेत, म्हणजे सरकारने ते बदल करून आणले पाहिजे तिकडे?
ते मी व्याख्येसह दिले त्यांना. मी वाटल्यास आज संध्याकाळी किंवा उद्या सकाळी तुम्हाला पुन्हा एकदा वाचून दाखवतो ते, कारण आता माझ्याकडे नाही येते, पण दिलेलं आहे. त्यातले एक अर्धी ओळ घेते, अर्धी सोडून देते, परत म्हणजे दुरुस्तीला चाललो. काय जाते दुरुस्तीला आणि कशाला नाही. ठीक आहे, त्याच्यावर बोलण्यापेक्षा आता कृती करणं गरजेचं आहे. आता बैठका चर्चा याच्या पुढं आंदोलन गेलं आता.
बरं, मुद्दा असा आहे की समजा त्यांनी जर तुम्हाला प्रस्ताव दिला तो तुम्हाला जर मान्य झाला तर तुम्ही मागे येणार का मुंबईत जाऊन गुलाल उधळणार?
आणि आम्ही तर पहिले सांगितलं तरी पण आम्ही मुंबईत जाणारच आहे, त्यांच्यासाठी चांगलं आहे ना. असा देशात इतिहास घडला नसन, इतका सन्मान देशात कोणीच कोणत्याच सरकारला दिला नसन आणखी. कारण आम्हाला खूप दिवसाने ते मिळतंय म्हणून आम्हाला आनंद आहे, आणि नाही मिळतंय म्हणून बी आम्ही एवढ्या ताकदीनं तिथं चाललो.
पण प्रश्न असा आहे पाटील, तुम्ही गुलाल जरी उधळायला जात असाल तरी ही सगळी संख्या मुंबईची अडचण होऊ शकते, याच उद्देशानं सगळा हा आटापिटा सरकारकडून सुरू आहे.
अहो त्यांच्यावर गुलाल टाकायचं म्हणल्यावर ते किती गर्दी झाली कोणकडं काही झाली तरी ते दुसरीकडे ग्राउंड करायला बसले ते एक सेपरेट, त्यांच्यावर गुलाल टाकायचं बसा म्हणते याच्यात आम्ही येत होतो हेलिकॉप्टरने, टाका काय टाकायचं ते.
हा,
हां, त्यांच्यासाठी काही असतं, फक्त आमच्यासाठी नाही.
ओके.
ते का त्यांच्यासाठी कुठं ग्राउंड तयार करते मोठं, किती लोक येऊन द्या बसा म्हणते त्यात कवर बसायचे.
म्हणजे तुमचं असं म्हणणं आहे का की गुलाल टाकतोय असं म्हटल्यानंतर तुम्हाला निमंत्रण देतील, आरामातच बोलवतील, सन्मानानं बोलवतील असं वाटतंय का सरकार?
अहो निमंत्रण नाही, निमंत्रण नाही दिलं तरी आम्ही घरात घुसून गुलाल टाकू त्यांचे.
नाही, पण माझा प्रश्न असा आहे, माझा प्रश्न असा आहे, तुम्ही म्हणाले की आरक्षण मिळालं तरी जाणार, नाही मिळालं तरी जाणार, बरोबर?
अरे आनंद आहे ना, असं काय करता? बरोबर.
मिळाल्यानंतर तुम्ही तिथं जाणार, पण आता सरकार जे म्हणते ना की अडचण होईल म्हणून, त्यावेळेस अडचण होणार नाही का मग?
मग काय अडचण आहे, मग किती काय येऊ द्या, मग किती काय येऊ द्या.
हम्म.
बघा आता स्वतःच्या अंगावर गुलाल टाकायचं म्हणल्याच्या नंतर किती काय येऊ द्या ना, त्याला काही प्रॉब्लेम नसतो.
हो, सगळ्या सोयी करतील.
बरं, मग तुमच्याकडे गुलाल
ऑटोमॅटिक त्याची सुद्धा ते आम्हाला ते आहे नाही एक नाही का आमची एक गोष्ट राहते त्याच्यात इसरून ती,
हो, त्याची सुद्धा म्हणजे <laughs> बरं. दुसरं असं की असं एक लक्षात आलंय.
नाही, थांबा, एक मिनिट, तुमच्याकडे गुलाल किती आहे नक्की सध्या?
त्याची चिंताच करू नका. तुम्ही इथं स्वयंपाक बघितला ना, हा घराघरातून बीड जिल्ह्यातून इथं जेवणाचं साहित्य आलंय, बीड जिल्ह्यातून पुरं किती लोक येऊ द्या, तसं त्याचा विचारच न करू.
हा हा
एका एका मराठ्यांनी दोन दोन चार चार किलो जरी घेतला तरी चार पाय आता येणार तीन करोड पुरेच गुलाल टाकायला सगळेच येते, कारण सगळ्याच्या लेकराचं कल्याण झालंय.
हम्म.
पाच कोटी साडेपाच कोटी सगळेच गुलाल जर म्हणलं नुसता मोजायचा मग ठेव ते नाही.
पाटील, एक महत्वाचा विषय असा आहे की तुम्ही गेल्या आंदोलनात गेल्या तीन महिन्यांपासून छगन भुजबळ यांच्यावर शरसंधान साधताय भाषणातून, तर त्यांच्या पाठीमागं त्यांची राष्ट्रवादी आहे अशी अनेकदा समोर आलेलं होतं. त्यांचीच अडचण होते का? तुम्ही तर म्हणताय की शिंदे या आरक्षणासाठी सकारात्मक आहेत.
नाही नाही त्याच्या शिराचं काय चालत कोणचं काय, आम्ही काय केलं त्याला, तेच आमच्या मागं लागत.